नमस्कार, मी रुपाली. स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Siddhi Foods and Spicesमध्ये. आज आपण बनवणार आहोत मेथीच्या टिक्की किंवा मेथीच्या वड्या. तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चला बनवूया आपण. ही मेथी मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि कापून घेणार आहे. जेवढी बारीक कापता येईल आपल्याने तेवढी बारीक कापून घ्यायची मेथी. अशा पद्धतीने मी कापून घेतलेली आहे. मेथी आजकाल स्वस्त झालेली आहे. मी गावाला गेली होती, तिकडून मी 5 रुपयाची एक जोडी आणली होती. 10 रुपयाच्या 2 जोड्या मिळाल्या मला. इथे मी 4-5, 5-6 मिरच्या, हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं घेतलेलं आहे आणि ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि ह्याच्यात टाकलं. त्याचप्रमाणे आपल्याला इथे तीळ टाकायची आहे थोडीशी, जास्त पण टाकली तरी काही हरकत नाही. मी एवढी तीळ टाकली 2 चमचे. इथे अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यापेक्षा अर्धं डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि डाळीच्या पिठापेक्षाही अर्धं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. खाणारे लोक कमी आहेत म्हणून मी ही एवढ्या कमी प्रमाणात करत आहे. इथे मी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि आपण हे आता घट्टसर मळून घेऊया. अजून मी यामध्ये पाणी टाकलेलं नाही. जे मेथीला जे पाणी सुटलेलं असतं त्याचं जेवढं चुरता येईल तेवढं चुरून घेईल मी. आणि थोडंसं किंचित पाणी टाकेल. बघू शकता तुम्ही मी किती पाणी टाकलं. 2 पोहे खायचे 2-3 चमचे पाणी टाकलं फक्त. आणि त्यातच हे मळून घेतलं पीठ पूर्ण. अशा पद्धतीने मी हा गोळा मळून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही कसा आहे. आणि याच्या आता आपण वड्या करून घेणार आहोत. मी इथे एका चाळणीला तेल लावून घेते थोडंसं खाली. आपल्याला ह्या टिक्की ज्या आहेत किंवा वड्या ज्या आहेत ह्या वाफवून घ्यायच्या आहे, म्हणून मी याला खाली तेल लावून घेते आणि ह्या अशा पद्धतीने गोळे करून आणि गोल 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 वड्या करून घेत आहे मी. थोड्याशा जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. या वड्या करून झाल्यानंतर मी इकडे कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे वाफवून घेण्यासाठी. जी आपण चाळणी ग्रीस केली आहे तेलाने ती चाळणी आणि त्याच्यातल्या वड्या आपण आता वाफेसाठी ठेवलेल्या आहेत. 10 मिनिटांनी या मी काढून घेणार आहे. वाफून झालेल्या आहेत ह्या खूप छान. हे बघा, एकदम मस्त वाफ झालेली आहे त्याला. या आपण आता शॅलो फ्राय करून घेऊ. त्याला जास्त तेल लागत नाही.
इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये फक्त हे एक पळी तेल मी घालणार आहे. एवढ्या तेलातच तेवढ्या वड्या, 7-8 वड्या, 8 वड्या ज्या आहेत त्या आपल्या तळल्या जाणार आहेत. खूपच सुंदर लागतात हिवाळ्यात अशा प्रकारच्या वड्या. ते उकडल्यामुळे अजून थोड्याशा जास्त फुगल्या. सगळ्या आपण आता अशा शॅलो फ्राय करून घेणार आहोत. वरून करताना वरून पण तीळ लावली असती तरी पण चाललं असतं, पण माझ्या लक्षात नाही राहिलं, मी आतमध्ये पण टाकली. वरून पण लावायची होती मला वड्या करताना, काय सकाळी घाईघाईमध्ये लक्षात नाही राहत. ब्रेकफास्टसाठीचा आयटम हा खूप सुंदर आहे. जोपर्यंत मेथी स्वस्त आहे तोपर्यंत अशा प्रकारचं हे बघा किती सोनेरी कलर येईपर्यंत याला आपण आता फ्राय करून घेणार आहोत. दोघी बाजूने छानपैकी या फ्राय करून घ्यायच्या. इथे ह्या 4 वड्या आपल्या व्यवस्थितपणे फ्राय झालेल्या आहेत. ज्या पुढच्या 4 वड्या मी घेतलेल्या आहेत त्या बाजूला ठेवल्या, तेवढ्याच त्यांना वाफ लागून आतमध्ये पण व्यवस्थितपणे शिजतील आणि एकदम छान लागतील. या ज्या झालेल्या आहेत त्या मी साईडला करून घेते, तव्यालाच साईडला करून घेते म्हणजे त्या गरम राहतील. आणि ह्या बाकीच्या 4 मी आता फ्राय करून घेते. जवळजवळ सगळ्या वड्या आपल्या आता फ्राय झालेल्या आहेत. हे बघा किती छान दिसतात. तुम्हाला कशी वाटली ही डिश कमेंट्सद्वारे कळवा आणि तुम्ही पण करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा किती सुंदर आणि आतमध्ये किती छान खुसखुशीत झालेले आहेत. खूप छान लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.